ज्यांचं नाव असे श्री गणेश माऊली वारकरी संप्रदायाचे आज मोठे हस्तिक आहे ते. आणि त्यांचा आयुष्यातला जो क्षण आहे की विना ना नफा ना तोटा या धर्तीवर आपल्या मराठी बांधवांना देवदर्शन कसं घडवता येईल, त्यांचं मनोरंजन कसं करता येईल, ही आयुष्यातला जो त्यांचा जो ध्यास आहे हा अलौकिक आहे. आणि त्याच्यात आपण सर्वजण त्याच्यात जे जुळलो हे आपलं भाग्य आहे. असे आपले परमहंस यात्रा कंपनीचे मालक गणेशजी महाराज यांचं मी खूप खूप आभारी आहे. त्यांनी चांगली व्यवस्था दिली की प्रवाशांना काय पाहिजे असतं की उत्तम राहण्याची व्यवस्था, उत्तम जेवण आणि उत्तम प्रवास, या सर्व सुखसोयी आम्हाला उत्तम प्रकारे त्यांनी उपलब्ध करून दिल्या. आणि आपल्या या टूरमध्ये जे माझे भावंड आहेत, जे बहिणी आहेत, माझी बायको सोडून मी बहीण म्हणत नाही तिला, तर त्यांनी सर्वांनी एकमेकाला चांगलं सहकार्य केलं, तसं तिने पण केलं, मला सर्व ऐकून घेतलं म्हणून, तर त्यांचे मी सर्वांचे आभारी आहे. तसं तुम्हाला दिसायला मी भोळा आहे, पण माझ्यासारखा खौट माणूस नाही. का की मला कल्याणमध्ये लोकांनी, रिक्षावाल्यांनी नाव ठेवलंय, जिसको मिला माली उसकी जेब हो जाए खाली, वो फिरने लगेगा गली गली, उसको बोलते माली. त्यांनी अशी अशी मला एक म्हण पाडलेली होती.
तुमचा परिचय द्या सर.
हा, मी जेव्हा ट्रॅफिक डिपार्टमेंटला होतो तर मी लायसन मागत नव्हतो. तो असं पाठमोरा उचला की त्याचं शीट काढून ठेवायचं आणि ठेवून द्यायचं. तो स्वतःहून लायसन घेऊन यायना. हातगाडीवाला असेल त्याचं वजन काटा उचलून जायचं, वजन उचलायचं आणि ठेवून द्यायचं. टांगावाला असेल त्याचा चाबूक काढून घ्यायचा फक्त, बस टांगा उभा. म्हणजे जी नस कुठं दाबायची कोणाची ती कला अवगत असली की माणसाला काम करायला सोयीस्कर होतं.
घरपासून तुम्हाला नस दाबायची सवय समजा.
हा.
तुम्ही कोणत्या डिपार्टमेंटला होते तिथं?
मी जास्त करून माझे प्रवास हा प्रवास मी 87 आपला 1980ला मी पोलीस खात्यात एक कॉन्स्टेबल म्हणून भरती झालो ठाणे जिल्ह्यात. आणि भरती झाल्यानंतर मग ती स्टेप करत करत 87 ते ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजे इन्स्पेक्टर ते रायटर जे असतात इन्व्हेस्टिगेशनला, तर रायटरशिपमध्ये माझे जास्त दिवस गेले, सिनियर PI, crime PI यांच्यामध्ये. नंतर 87 ते 2006पर्यंत 20 वर्ष मी कंटिन्यू ट्रॅफिक डिपार्टमेंटला जे पूर्ण जिल्ह्याचे प्रमुख होते त्यांचं रीडर म्हणून मी काम केलं.
म्हणजे एक क्लार्क, मी आणि आमचं साहेब, म्हणजे आमच्या अंडरमध्ये 10 इन्स्पेक्टर, 25 PSI आणि 500 ट्रॅफिकचे कर्मचारी, सर्वांचे ॲडमिनिस्ट्रेशन आमच्याकडे असायचं. आणि अतिशय उत्तम प्रकारे हे केलं. माझ्या हातून ज्या ज्या लोकांच्या म्हणजे व्यवस्थित बदल्या झाल्या त्यांचे प्रत्येकाचे स्वतःचे घर आहेत, हा मला अभिमान आहे. ते स्वतःहून सांगतात बिचारे लोक की आज तुमच्यामुळे आम्हाला स्वतःचं घर मिळालं आहे. कित्येक कित्येक लोकांचं मुलींचे लग्न झाले, म्हणजे येऊन सांगायचे, बाबा मला मुलीचं लग्न करायचं आहे, जरा मला चांगली पोस्टिंग द्या. तर विनामूल्य त्यांना साहेबांना सांगून पोस्टिंग द्यायचं. अशा प्रकारे हे आपलं जीवन व्यवस्थित गेलं. आणि माझ्या आयुष्यामध्ये सर्वात जास्त मला सहकार्य केलं असेल माझं कुटुंब. आम्ही अजून सर्व भावंड एकत्र कुटुंब आहे आमचं. तर त्याला मेन कारणीभूत म्हणजे आमची लक्ष्मी माळे. लक्ष्मी ते लक्ष्मी आहे, कारण ज्याच्याकडे माल त्याच्याकडे ताल असतो. तर ती सर्व कारणीभूत असते. तिने सर्वांना आई वडिलांना सांभाळलं. आमचे वडील आता 2 महिन्यापूर्वी 93 वर्षाचे होते. शेवटपर्यंत साधे सर्दी सुद्धा नव्हती त्यांना. शेवटच्या वेळेस सांगितलं की तुम्ही आंघोळ करून घ्या आणि पटकन या लवकर म्हणाले. सांगितलं, जवळ गेलो, महादेवाची रक्षा तोंडात टाकली आणि जीव सोडला. अशा प्रकारे त्यांनी आणि भरपूर सेवा केली. तर असं जे जन आपल्याला काय असतं माहिती आहे का, पैशापेक्षा आपल्याला जनसमुदायाची जी आवड असते ना, कोणाला पैशाची जोडायची आवड असते, आपल्याला माणसं जोडायची आवड पाहिजे. त्याच्यामुळे आपलं जे जीवन आहे हे सुखमय होतं. तर तुम्ही मार्केटला तुमचे व्यापारी, चांगले सवंगडी, चांगले मित्र तुम्ही जास्तीत जास्त जोडा, तेवढा त्याचा फायदा आहे. त्यामुळे तुम्हाला सरकारी या नोकरीमध्ये असताना करप्शन करायची गरज पडत नाही. मला आज तुम्ही मला नावं ठेवाल, पण मी कधी करप्शनचा पैसा घेतला ना, दारू ना विट कधीच घेतला नाही. कारण का की व्यापाऱ्यापासून ज्वेलर कंपनी म्हणा, राजकीय पुढारी म्हणा किंवा कुठले जे मोठमोठे व्यापारी आहेत की त्यांच्याशी रिलेशन असे मी घट्ट करून ठेवलेत की मार्केटला गेल्यानंतर तुम्ही 10,000ची वस्तू घेतात ना, ती मला 8,000ला मिळणार, ते पण चहा पाजून शेठ मला देणार. एवढ्या अशा दोस्ती याच्यामध्ये भाजी व्यापारी व्यापारी म्हणणार तर नुसत्याच्या पिशव्याच्या पिशव्या बनवून देणार का, त्याच्या माझं काही घेणं नाही, पण दोस्तीचे रिलेशन हा जो एक आपल्याला फायदा असतो त्याच्यामुळे ही आपली किंमत असते समाजात. आज 20 रिटायर होऊन मला जरी 20 वर्ष झाली तर पूर्वी जो मान होता तोच अजून कल्याणमध्ये आहे आणि डोंबिवलीमध्ये ते अजून पण ते लोक सहकार्य करतात. तर ही आपली जी कमाई असते ना, ही पब्लिक रिलेशनची ही फार महत्वाची असते. पैशापेक्षा पब्लिक रिलेशन तुम्ही जुळवा, मित्र जुळवा, सर्वांना संपर्कात राहा. कुठली व्यक्ती तुमच्या आयुष्यात केव्हा कामात येईल भरोसा नाही आणि त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच मिळतोय.
तर अशा प्रकारे आपण सर्वांनी जीवन जगावं, आई वडिलांची सेवा करावी, कोणाला मनातनं द्वेष आणि मोह हा काढून टाकावा, ही सर्वांना मी विनंती करतो. आणि आपलं पुढचं जे प्रवास आहे अतिशय सुखात जावो, आनंदात जावो आणि चांगलं भरभराटीचं जावं. तुमचे मुलं बाकी फुलो फुलो, ही मी सर्वांना शुभाशीर्वाद देतो.
बोलू.